जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मरणतीभ्रंशीसित्स्वूप जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजच सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन तीस जानेवारी जेथे नाम तेथे परमात्मा आहेच तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन माझे भेटी सदा रहावे मुखाने रामनाम घ्यावे जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला जेथे नामाचे स्मरण ते माझे वसती स्थान जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव हे जाणून चित्ती सुखे राहावे प्रपंचा प्रती नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास तुम्ही सुज्ञ माझे प्राण नाम करा ते वडे जतन नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जाण जाने ज्याने इच्छा धरावी व्हावे माझे त्याने नाम कधी न सोडावे वाचे एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईन जाण जेथे नाम तेथे माझे धाम नामा परते नमानी सुख तेथेच माझे राहणे देख तुम्ही शक्य तितके राहावे नामात हेच माझे सांगणे तुम्हास तो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही नाही केले वेद पठण शास्त्राचे नाही झाले ज्ञान श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण असा मी अज्ञान जाण तरी एक भजावे रघुनाथासी अर्पण होऊन जावे त्यासी आईसे जाणून चित्ते अखंड नाही समाधान वृत्ती मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार न सोडावा आता धीर ठेवावा एक विश्वास मी आहे तुम्हा जवल खास श्री दास श्रीदासबोध नामस्मरण याचे असावे वाचन मी त्यातच मानावे जाण कृपा करील रघुनंदन मी तेथे आहे हे नक्की समजावे राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे उपाधी रहित मी तुमचे जवळ सतत आहे मी नाही अशी कल्पना करू नये तुमचे जवळ आहे हे, हे खात्रीने समजावे मी नाही सोडून गेलो कोणाला दूर माझी वसती तुमच्या शेजारी जाण माझे येणे जाणे तुमचे हाती तुम्हा सर्वाहून नाही परती रामा परता मी जैसा प्राणा परता देह जाण सदा सर्व काळ माझ्या शिवास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे घर बसल्या राम भेटे जे जे करणे आणले मनी राम रामकृपे पावलो जनी आता पहा मला रामात आनंद मानावा नामात सर्वांनी राखावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाण माझे ऐकावे सर्वांनी सदा राहावे समाधानी आजचे बोधवचन जेथे नामाचे प्रेम तेथेच मी सतत जाण जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम, जै जै राम। श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे सुबोध हाचिसुबोधगुरूंचा नामा परते न सत्यमानावे नामा तर रंगुनी व्यवहारे सर्वोगसेवावे हाचिसुबोधगुरूंचा संगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळसभयद्वेषदूरत्यागावे हाची सुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हा चिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर सावे कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे हा चिसुबोधगुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोधगुरूंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न करि यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा पाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा राम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची गुरुंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा अभिमान मोठा सर्वांना जाचतो सुखा शेने हाची सुबोध मारा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरुंसा भङ्गा वेना कदा समाधान प्रेमातरामरमतु प्रेमाला मूलना जगामाजी हाची सुबोध सुबोधगुरुंसा गुरुरायाला तहानप्रेमाची रघुरायाला प्रेमाची रामरायाला जीवन स्मरण जय जय राम सीता कांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय श्रीराम समर्थ